The पुन्हा या निर्धार याच निर्धारानं याच भूमिकेत याच ठिकाणी पुन्हा म्हणालो होतो मी टाइम टेबल सांगितला नव्हता त्याच्यावर माझी खूप टिंगा टवाळी अनेकांनी पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो एकटा नाही आलो देवेंद्र फडणवीसांचे हे तीन शब्द पाच वर्षांपेक्षा जास्त काळ राज्याच्या राजकारणात गाजतायत दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा भाजपचा प्रचार हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात झाला सत्तेत परतल्यास पुन्हा आपणच मुख्यमंत्री होऊ असा विश्वास फडणवीसांनी याच तीन शब्दांमधून सतत व्यक्त केला पण प्रत्यक्ष निकाला युतीची फाटाफूट झाली आणि फडणवीसांनी एक अनपेक्षित प्रयोग केला मी, मी देवेंद्र गंगाधर राव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी अजित अनंतराव पवार दृढ कथन करतो की पण हा प्रयोग काही फसला आणि राज्यात महाविकास आघाडी सरकार अस्तित्वात आलं यानंतर मी पुन्हा येईन हे शब्द फडणवीसांची खिल्ली उडवण्यासाठीच वापरले गेले हम तो चाहते आने वाले पच्वीस साल मी शिवसेना आपला हे नाही कळंगे की मी वापर वापस आऊंगा मैं वापस आऊंगा हमको महाराष्ट्र में रहना है ठाकरेंचं सरकार बनल्यानंतर फडणवीसांची विरोधी पक्षनेता म्हणून निवड झाली त्याही भाषणात त्यांनी पुन्हा एकदा हीच आठवण दिली ते खरा अध्यक्ष म्हणालो होतो मी पुन्हा आणि महाराष्ट्राच्या जनतेने मला पुन्हा आणलं एकशे पाच निवडून दिले आहेत सर्वात मोठा पक्ष म्हणून आणलेला आहे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून त्यांची अपेक्षा तीच होती जनादेश तोच होता आता ठीक आहे त्या जनादेशाचा सन्मान देऊ शकलो नाही ही गोष्ट वेगळी आहे पण काही हरकत नाही मी आता त्याला असं करतो की मी टाइम टेबल सांगितलं नव्हतं मी पुन्हाही म्हणालो होतो टाइम टेबल सांगितला नव्हता त्यामुळे वाट बघ दुसऱ्यांदा विरोधी पक्षनेता बनल्यानंतर फडणवीस सातत्याने मविया सरकारवर हल्ले झळवत होते आणि अखेर त्यांनी ते सरकारच खाली आणलं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेत फूट पाडून फडणवीसांनी सत्ता पालट केला ते सत्तेत पुन्हा आले खरे पण आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील मी स्वतः बाहेर असेल पण पूर्णपणे या ठिकाणी हे सरकार योग्य प्रकारे चाललं पाहिजे ही जबाबदारी माझी देखील असेल देवेंद्रजी से व्यक्तिगत रूप रूपे आग्रह किया है और केंद्र ने इस बात को निर्देशित किया है कि आहे की देवेंद्रजी उ... मुख्यमंत्री के रूप में रूपने चीफ मिनिस्टर के रूप में कार्यभार संभाले मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडील पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो एकटा नाही आलो यांना सोबत घेऊन आलो राजकारणामध्ये अशा गोष्टी मनावर घ्यायच्या नसतात हरे का मौका आणि म्हणून एकच गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो दुनिया के सारे शौक पाले नाही दोन हजार चोवीस ची निवडणूक महायुती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढते निकालांमध्ये भाजपने अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर साहजिकच पुन्हा एकदा फडणवीसांच्याच नावाची चर्चा सुरू झाली मधले काही दिवस शिंदेच्या नाराजीनंतर अखेर फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री Tripodi, por